आणि एक धक्कादायक बातमी, पीडितेवरती 2 वेळा लैंगिक अत्याचार झालेला आहे अशी माहिती समोर येते. वैद्यकीय अहवालामधून ही माहिती समोर आली आहे. ससून रुग्णालयानं पोलिसांना हा वैद्यकीय अहवाल दिलेला आहे. पुण्यामध्ये एका तरुणीवरती बसमध्ये अत्याचार झाला आणि त्या बसमध्ये झालेल्या तरुणीवरती 2 वेळा लैंगिक अत्याचार करण्यात आलेले आहेत. वैद्यकीय अहवालामधून ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. ससून रुग्णालयामधून पोलिसांना वैद्यकीय अहवाल देण्यात आलेला आहे आणि या वैद्यकीय अहवालामध्ये ही धक्कादायक माहिती समोर आलेली आहे की पीडितेवरती 2 वेळा लैंगिक अत्याचार झालेला आहे. वैद्यकीय अहवालामधून ही माहिती समोर आली आहे. आणि थेट जाऊया आपण पुण्याचे आपले प्रतिनिधी रोहन कदम यांच्याकडे. रोहन, धक्कादायक आणि मोठी माहिती ही समोर आलेली आहे. वैद्यकीय अहवालामधून 2 वेळा तिच्यावर लैंगिक अत्याचार झालेत. रोहन.
तेजस, अगदी बरोबर आहे. वैद्यकीय अहवाल जो आहे तो पुणे पोलिसांना ससून रुग्णालयाने दिलेला आहे. सकाळी ही घटना जर पाहिली तर ती अतिशय दुर्दैवी आहे. साधारणतः 2 वाजता गुन्हा दाखल झाल्यानंतर लगेचच त्या मुलीची जी आहे ती मेडिकल चाचणी करण्यात आलेली होती. ही मेडिकल चाचणी झाल्यानंतर त्याचा अहवाल जो आहे तो आता पुणे पोलिसांकडे प्राप्त झालेला आहे. मुलीने दिलेली माहिती आणि ही सगळी माहिती जी आहे ती रिचेकिंग केली जाईल, व्हेरीफाय केली जाईल. परंतु जो अहवालामध्ये ससून रुग्णालयाने दिलेला आहे त्यामध्ये दुर्दैवाने या मुलीवरती 2 वेळेस जो आहे तो या नराधमाने अत्याचार केलेला आहे आणि त्यावेळेस त्या मुलींना ओरडण्याचा देखील प्रयत्न केलेला होता, परंतु गाडीच्या काचा ज्या आहेत त्या बंद असल्यामुळे आणि एसी गाडी असल्यामुळे आवाज जो आहे तो बाहेर आला नाही अशा प्रकारचं देखील सांगण्यात येत आहे. त्यामुळे या मुलीने साधारणतः 6:40 ते 6:45 दरम्यान हा संपूर्ण प्रकार बसमध्ये जो आहे तो घडलेला आहे आणि त्यानंतर काही वेळा म्हणजे साधारणतः 25 ते 28 मिनिटं जी आहे ती ही मुलगी आणि तो नराधम जो आहे तो बसमध्ये होता आणि त्यानंतर 25 ते 28 मिनिटांनंतर हा बाहेर आलेला पाहायला मिळत होता. त्यामुळे साधारणतः 2 वेळा लैंगिक अत्याचार या मुलीवरती झाल्याचं या ससूनच्या प्राथमिक अहवालामधून स्पष्ट होत आहे.
अगदी रोहन, पण ही जेव्हा घटना घडलेली होती त्यावरून आता अनेक प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहेत. ज्यावेळी घटना घडताना आजूबाजूला जे कोणी तिथे बस स्टॉपवरती होते त्या माणसांना ह्या सगळ्या घटनेबद्दल माहिती होती का? आणि जर यावेळी हा अत्याचार होताना या मुलीनं थेट तिथे पोलिसांमध्ये न जाता ती घरी गेली आणि त्यानंतर हा सगळं घटनाक्रम सांगितलेला आहे, ही पहिली गोष्ट. मात्र ज्यावेळी हा अत्याचार होत असताना या आरोपीला कोणी सहकार्य करणार आहे का, याबद्दल काही माहिती कळतीये का?
तेजस, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मागील 4 महिन्यापूर्वी स्वारगेट पोलीस स्टेशनला एक गुन्हा दाखल झालेला होता आणि त्या गुन्ह्यामध्ये हाच आरोपी जो आहे तो निष्पन्न झालेला होता. पाकिटमारी करण्याचं कामकाज हा माणूस करायचा आणि याच्यावरती स्वारगेट पोलीस स्टेशननी गुन्हा दाखल केला, त्याला अटक देखील केलेली होती. जी माहिती मिळते त्या माहितीनुसार हा साधारणतः याच परिसरामध्ये फिरायचा, पाकिटमारीचा धंदा जो आहे तो त्यांनी टाकलेला होता आणि यातून पैसे जो आहे तो कमवायचा अशा प्रकारची माहिती मिळते. त्यामुळे हा आरोपी पुणे पोलिसांसाठी, स्वारगेट पोलिसांसाठी नवीन नाही. याची सगळी माहिती जी आहे ती वित्तम बातमी पुणे पोलिसांकडे ऑलरेडी होती. त्यामुळे आरोपीचा शोध जो आहे तो घेत असताना पुणे पोलिसांना इतका वेळ आरोपीला शोधायला का लागतोय हा प्रश्न इकडे निर्माण होतोय. तर दुसरा प्रश्न की तिने आरडाओरडा केला पण आजूबाजूला कोण नव्हते का, तर हाच प्रश्न जो आहे तो सुरक्षा रक्षकांना विचारण्यात आला. कारण का अगदी ज्या ठिकाणी त्या मुलीला अत्याचार करण्यात आले त्या गाडीच्या अगदी डाव्या बाजूला जे आहे, उजव्या बाजूला जे आहे ते सुरक्षा रक्षकांचा कक्ष आहे. अगदी 20 मीटर अंतर तेवढंच असेल आणि त्या अंतरामध्ये देखील त्या मुलीचा आवाज त्या सुरक्षा रक्षकांपर्यंत पोहोचला नाही का, हाच प्रश्न जो आहे तो विचारण्यात येतोय. त्यामुळे त्या सगळ्या सुरक्षा रक्षकांचं निलंबन जे आहे ते केलं गेलेलं आहे. आणि यातून नेमकं कामावरती लोक सुरक्षा रक्षक होते का, अनेकदा या सुरक्षा रक्षकांना पैसे देऊन आतमध्ये त्या गाड्यांमध्ये दारू पिण्यासाठी बसण्याची मागणी जी आहे ती केली जात होती आणि ते आरोपी पैसे देखील जे आहेत ते हे सुरक्षा रक्षक घेत होते. अशा प्रकारचे देखील आरोप या सुरक्षा रक्षकांवर या इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी केलेले आहेत. त्यामुळे या सगळ्या सुरक्षा रक्षकांची देखील चौकशी जी आहे ती केली जाते का आणि यामध्ये हे लोक देखील दोषी असतील तर यांना या सगळ्यामध्ये आरोपी केलं जात आहे का, हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
अगदी धन्यवाद रोहन, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ. तर पीडितेवरती 2 वेळा लैंगिक अत्याचार झाल्याचं वैद्यकीय अहवालामध्ये आता समोर आलेलं आहे. ससून रुग्णालयानं पोलिसांना हा वैद्यकीय अहवाल दिलाय.